नमस्कार, आपण पाहत आहात K10 News Marathi. Shahada तालुक्यातील प्रकाशा गावातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. जिथे चिमुकल्यांच्या पोषणासाठी अंगणवाडी चालवली जाते, तिथेच बालकांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. प्रकाशा येथील अंगणवाडी क्रमांक 5मध्ये बालकांना देण्यात आलेल्या पोषण आहाराच्या खिचडीत मेलेल्या माशा आढळून आल्या आणि यामुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी अंगणवाडीत आदिवासी बालकांना पोषण आहार म्हणून खिचडीचे वाटप करण्यात आले होते. मात्र अन्न घेताच पालकांच्या लक्षात आले की त्या खिचडीत मेलेल्या माशा आहेत. हा प्रकार समजताच पालकांनी तात्काळ संताप व्यक्त केला आणि मुलांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला. एकीकडे प्रशासन कुपोषण मुक्तीचे दावे करत असताना दुसरीकडे अशा घाणेरड्या आणि निष्काळजी प्रकारामुळे हे दावे किती फोल आहेत हेच या घटनेतून स्पष्ट होत आहे. या गंभीर प्रकारानंतर गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत सरपंच राजनंदिनी भील आणि ग्रामविकास अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की दोषी अंगणवाडी सेविकेवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी, संपूर्ण गावातील अंगणवाड्यांची चौकशी, पोषण आहाराच्या दर्जाची तपासणी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी अंबालाल भील, पिंटू भील, मनोज भील, कैलास माडीच, शंकर भील, पंडित भोई यांच्यासह गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणाची दखल घेत सरपंच राजनंदिनी भील यांनी निकृष्ट दर्जाचा आहार आणि स्वच्छतेचा अभाव अजिबात खपवून घेतला जाणार नाही असे ठाम आश्वासन दिले आहे. तर ग्रामविकास अधिकारी यांनी या प्रकरणाचा अहवाल वरिष्ठांकडे सादर करून योग्य ती कारवाई केली जाईल असे संकेत दिले आहेत. आता या प्रकरणावर बालविकास प्रकल्प अधिकारी काय कारवाई करतात, दोषींवर कारवाई होणार की प्रकरण दडपलं जाणार, याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे. चिमुकल्यांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार का, की असे प्रकार पुन्हा घडणार? या बातमीवर तुमचं मत काय? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या स्थानिक बातम्यांसाठी K10 news मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. K10 News Marathi, Shahada.
आज रोजी 24/1/2025 रोजी ग्रामपंचायत प्रकाशा येथे आम्ही एक निवेदन देण्यात आलेले आहे. भवानीहाटी प्रकाशा अंगणवाडी क्रमांक नंबर 5 या अंगणवाडीमध्ये आहार आणि पोषण खूपच खराब देण्यात लहान बाळांना येत आहे. त्याचप्रमाणे आम्ही तक्रार देण्यात आलेले आहे ग्रामपंचायताला की लहान बाळाचे आणि आदिवासी समाजाची फसवणूक करतात. आणि त्यानंतर 22/1/2026 रोजी 12:30 वाजता, वार शुक्रवार, त्या रोजी शंकर शांतीलाल भिल यांची मुलगी विष्णवी शंकर भिल हे त्या रोजी अंगणवाडीत आहार घेण्यासाठी अंगणवाडीत गेले. त्याचप्रमाणे आहार देण्यात आलेला पोषणमध्ये डाळ भातमध्ये माशा आढळली. माशा आढळल्यानंतर मुलीची आई ते प्रमाणे अंगणवाडी सेविका आणि ते मॅडमाला बोलले, संगीता मॅडमाला, की बाई असं माशा देऊन तुम्ही जेवण घालतायत लहान मुलांना, काल उठून काय घटना झाली तर याची जबाबदारी कोण घेणार? काल उठून कधी लहान बाळाला कधी हे एकदम खूपच खराब परिस्थिती, गंभीर बिमार झाले. त्यानंतर प्रशासन